अजय ही दृश्य आपण पाहतोय रोड शो तुम्ही थेट मुंबईकरांचं म्हणणं आम्हाला ऐकवा मुंबईकरांना नेमका काय वाटतंय सर मुझे जॉब के लिए जाना है मैं एयरपोर्ट में, में जॉब के जॉब के मेरा टाइम साडे सात का है क्योंकि मेट्रो बन आहे या पे रिक्षा बंद आहे प्रशासन ने सूचना करना चाहिए था आज मेट्रो तो हम हमारे पर्याय से हम जल्दी पाच चार बजे पैदल निकल जाते ते मी मी गावी जाऊन मोदींसाठी वोटिंग केलं कशाला आपल्या अच्छेतीने आलेवाले आज मला ते वोटिंग समजलं चुकीच्या माणसाला केलं कारण आज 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 आपल्याला त्रास होतोय माझी बायको वाट बघते घरी माझा नवरा कधी येणार तिला माहिती नाही मी चालतो ते कारण आपली ट्रेन जागोदेवसालाच बंद आहे ती पण वीस वीस मिनिटं ट्रेन मध्ये लेडीज अक्षरशः लिटरली घामन जागा नाही जागा केलेली आहे हे आजचे दिन कोणालाच नको आहेत हे आजचे दिन आम्हाला नको लोकांना अधिसूचना द्यायला पाहिजे होती की सगळा रोड शो होणार आहे म्हणून किती लोकांना मनस्ताप होते सगळ्या लोकांना इकडे अरे तुम्हाला यायचं होता बस सगळ्यांना सुट्टी द्यायला पाहिजे होत आमच्या लहान पोरा आहे ना आम्ही का आम्ही असं चालत जाणार का मी राहते माहूल गावला मी येते अंधेरीला कामाला घर कामाला येते मी इकडे अंधेरीला लागले मी मोदीला मी वो ला वोटिंग करायचा नाही सगळ्यांना त्रास व्हायला लागले लोक चला जातात हे मोदीने विचार करायला पाहिजे की हे शो घेऊन काय साध्य होणार आहे हे चुकीचं आहे तर मोदीने आम्हाला आमची पब्लिकची हालत केलेली आहे ना मेट्रोला ना मेट्रोला त्या लोकांनी इंटिमेट केला की सकाळी मेट्रोवाल्यांनी पण केलं नाही की सहा वाजता बंद होणार आहे आणि हे पुरा रोड पॅक करायला मेट्रोशी त्यांचा काय संबंध होता मेट्रो ट्रेन त्यांना एकाची काय गरज होती आज ज्या पब्लिक चालत चालत यावं लागलं हे जे ते सर्वसामान्य करत असेल तर काय बोलायचं मग ट्रेन संबंध काय नरेंद्र मोदी काय तिथे चालू होते का मेट्रो वरती पब्लिक पब्लिक चे केले त्यांनी माझं एकच म्हणणं आहे मोदीजींनी मुंबईमध्ये येऊन सगळ्या लोकांना त्रास दिला इकडच्या मला सांगा मोदी आज का आला त्यांनी संडेला यावं ना पब्लिक घरी असतं आज पब्लिकला हालत त्याला चा। गर्दी दाखवायची का आज गर्दी दाखवायची आहे का म्हणून आम्हाला चालत सांगितलं एका मागे या म्हणून ही इज कमिंग ओनली फॉर वोट ही इज कमिंग ओनली फॉर वोट अँड वी आर सफरिंग एवढे दिवस प्रचार होतो तेव्हा का नाही आला प्रचार आज एका माणसामुळे एवढा त्रास झालेला आहे मुख्यमंत्री साहेब झोपलेत का त्यांना समजा केवढी माणसं त्रास येत आहेत त्यांना तो हा त्रास नाही एका सामान्य माणसाला तुमच्या त्या स्वार्थासाठी तुम्ही माणसांना काय भेटी धरताय वाल्यांनी पण आम्हाला सांगितलं तो ब्रिज नाहीच आम्ही ओपन करणार मग आम्ही जाणार कसं तुम्ही राह ना ब्रिजवर उभे आम्ही जातो सरळ काय कर आम्हाला नाही बघायचं त्या मोदीला फोटो बघतोय त्याचे फोटो लावले